नमस्कार मंडळी, तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण काय खाणार आहे
हुरडा.
तर दाखवा त्यांना काय आहे.
इकडं आर करणं चालू आहे. आम्ही काडी कचरा जमा केला.
आणि हे चेतवलं,
हा आता काही वल्ल जळतं नाही, काही वाळ वाळेले, पण ते म्हणत नाही का की आणि वाळेल बी जळतं.
वल्ल बी जळतं आणि वाळेल बी जळतं, तसं चालू आहे आता.
हा तर मस्त आर होणार आहे आपला पाच मिनिटात.
तर वावरात जाऊ, चला सगळे,
तवर कापून आणि कंस आणू. तर ही पुढं मक्का आहे आपली. चाल सीता.
चला समू.
हा तर आत्ताच हुरडा झाला पा. बाळ हुरडा म्हणते त्याला. कवळा कवळा जो हुरडा राहतो ना त्याला बाळ हुरडा म्हणते.
हा
तर खायला मजा येणार आहे.
चला.
इकडंच मध्ये कशाला घुसता, हे इकडंच तोडा ना कंस.
हो बघावं लागते सोनुष पप्पा.
सीताला आणलं ना आपण चेक करायला.
काय सीता आरू तर तिथंच थांब.
मला तर लय कळतं.
तर सगळ्याला एक एक कणीस तोडा. तर पाहत राहा व्हिडिओ, मजा येणार आहे. आम्ही पहा किती भारी हुरडा खाणार आहे आज. लगे तुमच्या तोंडाला पाणीच येईन. पण तुम्ही या हुरडा खायला, अजून आठ दिवस आहे ना ग. अय येड्याचा बाजार. तो पहिलं चेक केलं का ते कणीस? लगेच तोडलं. पहिलं चेक करायचं असं काढून. लयच कवळ आहे का लयच निब्बर आहे ते पायाचं.
चेक आहे सोनूज पप्पा.
थांब थांब थांब, कसं चेक केलं?
मी काय केलं हे बघा, तसं नाही,
तसं नाही काढे.
थांबा.
हा चालतं ना का बाळ हुरड्याचं? हा घे ते आता.
आमच्या शीत
पहिलं सीताला पाहून घेऊ दी.
आमच्या सीताला जास्त माहिती आहे.
हा हा हे बघा कवळे कंस आहे पहा मस्त. थोडा दोन चार
इकडं कवळे सोनूज पप्पा, तिकडं मध्ये चांगलेले.
पकड. मध्ये नाही चांगले, इकडंच चांगले. कडीना मोठमोठे दांडे ना.
सोनूज पप्पा तो निब्बर,
हा हे घे.
ते एक निब्बर, ते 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 थोडा
हा
हा हे
सीताच्या आली तू
तर हे बघा किती मस्त कणीस आहे.
झालेलं आहे सीता.
हा हे पण झालेलं आहे.
एक सीताला
सगळ्याला एक एक घ्या ना.
अजून एक दोन दोन एक शिल्लक तू.
हा या पाय, डुग्गूसाठी एक, सोन्यासाठी एक,
हा दोन,
एक मी एक घेतलं.
मोठ्या मायसाठी एक.
सीतासाठी एक, तुमच्यासाठी एक, पाच.
किती झाले? पाच.
आणि अजून एक घ्या,
आणि हे एक सहा.
अजून एक घे ग.
एक घे अजून. कोणी आलं ऐन टायमावर तर हे व्हायला असं नाही.
हा एक अर्धा घे ग शिल्लक.
हे हे हे
हे तुमचे पाच झाले, ते माझं आणि एक शिल्लक घे ग.
हम्म घे, वैले वैले. हा तर चला
अजून एक घे ग सीता.
बाद झालं.
चला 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 चला, आपलं जाळ जाईन इजून.
चला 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 चला. बघा ताई, वावर असल्यावर कसे ताजे ताजे कणस तोडून भाजून हुरडा खायला भेटतो.
हा यंदा आमची सगळी मक्काचे, तर हुरडा खायला या. अजून आठ दिवस हुरडा आहे आणि सगळ्यांना आमंत्रण आहे बरं का.
चला.
हा माऊ काय करू राहिली?
आव आता उलटा पाऊस तर घरावर पाणी मारते.
चाल हुरडा खायला राहू दे. हा ये इकडं हुरडा खायला. ही इकडं अशी व्यवस्था करेल आहे, लिंबू डब्यात काय आहे ग?
ठेसा
मीठ नाही आणलं का?
आणते आणते.
हा.
आत्या एकदा मीठ आणा आणि पोरीला पाहू द्या.
नाही, सोन्याजवळ आहे.
सोने पण तरी मग एकदा तुम्ही खा, तुम्ही जा मग सोने येईल.
हा, एक जुनं कोड आहे की नऊ लुगडे आणि केस उघडे, म्हणजे हे केस आणि हे लुगडे, हे मक्काचं कणीस आहे. तर बघू आपण खरंच नऊ लुगडे का राहते का. तर काढ बरं सोनूची मम्मी.
एक, दोन,
हा
तीन,
हा, हे राहिलं एकूण अर्ध लुगडं का दुसरं आहे?
नाही दुसरं आहे, चार, पाच,
चार, सहा, हे झाले सहा.
हे सात. हा आणि इकडे बघा जवळून दाखवा,
हा हा
हे हे आठ आणि हे बा हे नऊ.
हा, बरोबर आहे. तर मन बरोबर आहे, नऊ लुगडे आणि केस उघडे, बरोबर आहे ना?
उघडे.
मग
हा बरोबर आहे.
सामोरं करा ना त्याला, याला सामोरं करणं म्हणते. समजा आता मधी हा मधी आर प जाळ आहे आणि आर आहे, तर बाजूला ज्या काड्या पडल्या याला म्हणते सामोरं करा, आहे ना मा?
बाहेर किती मग
आपण इकडून बाजून इकडून चेतन लावून देऊ.
हे ती अशी वर टाकली.
हा, तसं करा, एका बाजूला घ्या.
आरूचं माग होय.
आरुडा मागोय बाळा.
हम्म.
काय आरू आहे?
आज काय करू राहिलो आपण आरू?
आरूचा बुट्टे देऊ.
हुरडा बाजू राहिलो आपण.
ती काय म्हणते विचारा त्याला.
तू काय म्हणते बाई मक्काच्या कणसाला?
हे काय बाई? याला नाव काय याचं? हा बोल.
भुट्टा. तर ती भुट्टा काऊन म्हणती, तिची मम्मी कामाला जायची ना, ते हिंदीत बोलायची, ती नेमकीच बोलायला लागली तर कामाच्या ठिकाणी हिंदी आणि घरी मराठी, तर ती मस्त हिंदी मराठी मिक्स करून बोलत होती. पण आता आता तिची ती सवय मोडली.
तरी थोडीफार तिला हिंदी येते.
हा, तर बघू शकता या असे भाजणं लावले आहे ना कंस, आळू नका देऊ हो, फक्त आरावर भाजा.
नाही नाही, पलीकडे आर करून घेतलेला आहे आम्ही आणि अलीकडे पुन्हा चेत होतो म्हणजे नवीन भाजाला परत.
तर आपले कंस आता भाजत भाजत आले पहा चांगले. सीतान माय भाजू राहिली आणि त्याला आता आम्ही कसं खाणार आहे ते सोनूची मम्मी दाखवती.
हे पण दाखवतो.
दाखव ग. डुग्गू भारी का कसं हातान करून दाखवू.
<laughs> आरून बी खाल्लं म्हणल्यावर छानच आहे.
हा,
एक कणस द्या भाजलेलं मला.
तर आता तुम्हाला सोनूची मम्मी दाखवणार आहे.
कणस कसं खायचं,
हा
उकडायच्या लागली ती.
उकडाच्या लागे आहे ना, उकड ना मग ते बी दाखवू ना आपण व्हिडिओतून.
ते आता उद्या उकडून घ्या, जर खाल्ला तर ते उद्या.
हा तर गरम आहे म्हणून तिनं असं पानात धरलं. हे असं लिंबू घ्यायचं,
त्याच्या बिया काढून टाकायच्या,
हा त्याला मिठात डुबवायचं.
सारे बाहेर.
हा आणि ते असं फिरवायचं वरून चौकून. आता ही आंबट खरट चव झाली पा मस्त.
सगळीकडून चांगलं लावून घ्यायचं. हा, आणि आता ज्याला तिखट खायचं असेल त्याने असा ठेसा लावून घ्यायचा बघा.
हम्म लसणाची चटणी.
हा, आम्ही हुरड्यासाठीच केली होती ती.
हा द्यायला अर्ध अर्ध ते कणीस, ह्या चव सांगन.
हाय घ्या घ्या,
खा भाजता भाजता खा, घे मा. हम्म भाजले सगळे आहे ना,
चव सांगा.
चव सांगा तुम्ही खानते तो
नाही मी ना ते साधं खाईन, मी मिरची लावलेलं नको, तिखट नाही चालत. ये बघती हुरडा खायला.
बघतील देते अर्ध.
एक नंबर, एक नंबर लागू राहिला, एक नंबर.
घे बाई. हा एक नंबर आहे का?
हा भारी आहे.
बारी बारी अंकल ना घेतला अर्धा.
सांग चव सांग. तर ही भक्ती पहा, मै पुतणी आहे ती आता खाऊन तुम्हाला चव सांगन.
काय बघती?
खाय ना असं खाय ना माझ्यासारखं माकडावानी. हे बा मी असं खातो.
सगळे तसेच खाते ते काय, सीता मी तसेच खाऊ राहिली, तसंच चांगलं लागतं.
हा असं काय बरं मायवानी माकडावानी.
काय डायरेक्ट काही नाही होत.
पोरीच काम नाजूक राहत आहे ना.
नाही बाई, आमच्या आरूचं नाही नाजूक. इकडं पा, दाखव बाई आरू.
हम्म
आरू खाऊन दाखव. असं खाऊन या पा तिकडं तिकडं तिकडं.
तर आता सोन्या बी आला पा हुरडा खायला.
हा,
आम्ही इकडं आलतो ना हुरडा बाजाला, तर तो समूजवळ होता.
क्लास चालू होती, मी तिच्यापाशी बसलेलो होतो समोर.
हा तर आता माय गेली आणि सोन्या आला इकडं. खाय बाळा.
हा.
तर मंडळी लय भारी मजा आहे हुरडा खाण्यात. तर नक्की या हुरडा खायला ज्यांना शक्य आहे ते. तर चला धन्यवाद, बाय.